हॅलो नमस्कार. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आली आहे आणि पारंपरिक पद्धतीने धपाटे कसे करायचे. हे धपाटे आपण सहसा करत नाही, याला भाजणीचे पीठ नसलं तरी पण हे धपाटे होतात. चला रेसिपीला पटकन आता आपण सुरुवात करू. अतिशय टेस्टी आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि 4 पीठ मिळून मी हे धपाटे केलेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता इथे मी काय घेतलेलं आहे, अर्धा कप बेसन घ्यायचं आपल्याला, एकच माप घ्यायचं. अर्ध्या मापाने अर्धा कप आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धाच कप ज्वारीचं पीठ आणि त्याच मापाने आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. हे चारही पीठं आपल्याकडे सहसा असतातच, परंतु आपण त्याचा जास्त उपयोग करत नाही आणि चारही पीठं एका दमानेच मुलांच्या पोटात जायला हवे, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला हे धपाटे आज अतिशय सुंदर पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायचं आणि कांदा टाकायचा, तीळ टाकायचं आणि तिखट टाकायचं. तिखट थोडंसं जास्त असलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि नंतर हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. तुम्ही इथे आलं लसणाची पेस्ट आपण टाकलेलीच आहे, पण मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि 2 चमच आपल्याला तेल टाकायचं आहे. सगळं साहित्य आपल्याला पूर्ण असं कालवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला भिजवायचं आहे. आणि हे धपाटे अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि मुलांसाठी अतिशय सुंदर आहे. तुम्ही एखाद्या वेळेस जर भाजी नसेल आपल्याकडे तर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे धपाटे करून देऊ शकता. आणि घट्ट असं आपल्याला गोळा भिजून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटंच त्याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आणि नंतरच आपल्याला हे धपाटे करायचे आहे. कोणी याला थालीपीठसुद्धा म्हणतात. आता हे करायचे कसे, एक पातळसा असा आपल्याला कापड घ्यायचा आहे, कॉटनचा घ्यायचा आणि त्याला ओला करायचा आणि थोडंसं आपल्याला एक उंडा घेऊन घ्यायचा आहे. आता थोडंसं एक छोटूसा असा उंडा घेतलेला आहे आणि त्याला पाण्याचा हात लावून आपल्याला असा थापून घ्यायचा आहे. आता जेवढा तुम्हाला पातळ लागत असेल तेवढा तुम्ही पातळ करू शकता पण आणि जाडसुद्धा करू शकता, पण शक्यतो खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि मधात आपल्याला होल पाडायचे आहे. होल कशासाठी पाडायचे, कारण की त्यामध्ये जर आपण तेल टाकलं ना तर पूर्ण तेल आतमध्ये जाऊ शकते आणि चांगला हा होतो. आता कपडा उचलूनच आपल्याला तव्यावर टाकायचा आहे. आता पहिला मी तो धपाटा करून दाखवणार आहे ना, तर तिथे मी बटर लावलेलं आहे. आता माझ्या मुलाला बटरचा एक खायचा होता म्हणून मी बटर इथे लावलेला आहे. वास्तविक पाहता तेलाचा सुद्धा आपण करू शकतो. आणि दोन्ही साईडने आपल्याला बटर लावायचं आहे आणि चांगला असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजल्यावरच आपल्याला काढून घ्यायचा आहे. जाळीवर तुम्ही काढू शकता आणि नंतर आपण खाऊ शकतो. आणि दुसरासुद्धा त्याच पद्धतीने केलेला आहे, पण याच्यावर मी आता तेल टाकलेलं आहे. तेल तेल टाकल्यामुळे आपल्याला वरून आणि खालून दोन्ही साईडने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेलाचंसुद्धा अतिशय सुंदर लागतो, शक्यतो तुम्ही तेलाचाच करा, खूप छान होतो. आणि थंड झाले तरी छान लागतात आणि गरम झाले तरी छान लागतात. अशा पद्धतीने मी पूर्ण धपाटे करून घेणार आहे. आणि हे सांगू का, कोणत्या लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतेसुद्धा छान लागतात खायला. आणि दही असलं तर काही विचारू नका, दह्यासोबत जर खाल्लं तर एक नंबर लागते खायला. आणि नक्की तुम्ही करून बघा. एखाद्या वेळेस संध्याकाळी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, चटकमटक खायची आपल्याला वाटते का नाही आज आपण काही चटकमटक खायचं, मग तुम्ही असे धपाटे करू शकता किंवा नाश्त्याला करू शकता, breakfast ला करू शकता, टिफिनलासुद्धा करून देऊ शकता मुलांच्या. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.